जयसिंगपूर शहरातील अनधिकृत डिजिटल फलकांवर कारवाई करणार मुख्याधिकारी टीना गवळी. जयसिंगपूर शहरात अनधिकृत जाहिरात फलक, होर्डिंग्स, पोस्टर, बॅनर, फ्लेक्स लावण्यास संबंधितांवर महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता एकोणीसशे पंच्याण्णव मधील तरतुदीनुसार अनधिकृत डिजिटल फलक लावणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करणार असून तसेच जाहिरात फलक, होर्डिंग्स, बॅनर, फ्लेक्स निष्कासित करण्यासाठी येणारा खर्च व दंडाची रक्कम प्रति फलक पाचशे रुपये वसूल करणार असल्याची माहिती मुख्याधिकारी टीना गवळी यांनी दिली.
अनधिकृत जाहिरात, घोषणा फलक, होर्डिंग व पोस्टरबाबत उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिका एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार अकराच्या सुनावणी संदर्भात उच्च न्यायालय यांनी दिनांक एकतीस एक सतरा आणि एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार जयसिंगपूर नगर परिषद हद्दीमध्ये तात्पुरत्या स्वरूपातील जाहिराती, घोषणा फलक, होर्डिंग व पोस्टर यासाठी प्रमाणित कार्यपद्धती एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी ठरवण्यात आली आहे. सदरप्रमाणे कार्यपद्धती कार्यालयीन वेळेत सर्वांना मिळकत विभागामध्ये पाहावयास मिळणार आहे. जयसिंगपूर हद्दीमध्ये बॅनर व डिजिटल फलक लावण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज जयसिंगपूर नगर परिषद कार्यालय आवक जावक विभागाकडे किमान पाच दिवस अगोदर करता येणार आहे. अर्जासोबत आधार कार्ड व छापावयाच्या मजकुराची प्रत जोडावी लागणार आहे. नगरपालिकेने निश्चित केलेल्या पन्नास जागेवरच बॅनर लावता येणार आहे. एक ते तीन दिवसासाठी प्रति जाहिरात बोर्ड सहा बाय तीन चौरस फूट, आठ बाय तीन चौरस फूट, आठ बाय सहा चौरस फूट आकाराकरिता तीनशे रुपये प्रमाणे योग्य फी आकारल्यानंतर एन ओ सी देण्यात येणार आहे. सदर एन ओ सी देताना अर्जदाराचे नाव, परवानगी क्रमांक, परवानगी दिलेले ठिकाण, परवानगीचा कालावधी व इतर माहिती दर्शवणारा क्यू आर कोड सदर जाहिरात बोर्ड तसेच फ्लेक्सवर अर्जदाराने लावणे आवश्यक आहे. सदर परवाना पोलीस स्टेशन जयसिंगपूर यांच्या ना हरकतीचे अधीन राहून वैध राहणार आहे. अनधिकृत जाहिरात फलक, होर्डिंग, बॅनर, फ्लेक्स बाबत तक्रार व नियंत्रणकरिता प्रमोद पाटील सहाय्यक मिळकत पर्यवेक्षक यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. एकंदरीत जयसिंगपूर शहरातील जाहिरात बोर्ड, डिजिटल बोर्ड लावण्यासाठी नगर परिषदच्या नियमाच्या अधीन राहून लावावे लागणार आहेत. यापुढे अनधिकृत बो हेड अनधिकृत डिजिटल बोर्डवर नगर परिषद प्रशासनाकडून कारवाई होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.